कुर्लामध्ये बसचा भीषण अपघात. दुर्घटनेत 7 जणांचा जागीच मृत्यू, 17 जण जखमी आणि अनेक वाहनांचा चक्काचूर झाला. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, manpa vrutt 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. kurla पश्चिम येथे रात्री दुर्दैवी दुर्घटना घडली. कुर्लावरून अंधेरीकडे भरधाव जाणारी 332 क्रमांकाची बस एलबीएस रोडवर भीषण अपघात झाला. वाहन चालक घाबरल्यामुळे ब्रेकवर पाय ठेवण्याच्या ऐवजी एक्सलेटर पाय ठेवल्या गेल्याने भरधाव बस वरचे नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात झाला आहे. बसने अनेक वाहनांना धडक दिल्याने अनेक वाहने चक्काचूर झाली आहेत. बसने 7 जणांना चिरडले आणि 17 जण जखमी झाले असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. भाभा रुग्णालयात जखमींना तातडीने दाखल करून उपचार सुरू करण्यात आले आहे. अपघात झाल्यानंतर अनेक नागरिक रस्त्यावर जमल्याने अफरातफरी झाली. काही क्षणातच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळी जी परिस्थिती नियंत्रणात आली आहे. मदधुंदीत बस चालत असल्याने प्रत्यक्षदर्शीने सांगितले. मदधुंद चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले.